तर आज मी तुम्हाला घनसावंगीच्या एक अशा ठिकाणी घेऊन जाणार जे की तुम्ही कधी पाहिलीच नसन. तर जय महाराष्ट्र पब्लिक, मी तुमचा Altaf Shaikh आणि स्वागत आहे तुमचा पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये. तर पब्लिक, आपल्या घनसावंगीमध्ये एक अशी हिडन प्लेस आहे, तिथं फोटो काढायला एकच नंबर आहे आणि तिथं फोटो पण एकच नंबर येते. आणि ती कुठं आहे आणि कोणत्या लोकेशनवर आहे आणि कशी आहे जागा हे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेन मी, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पब्लिक, आता आम्ही त्या प्लेसवर आलोय. तर ही प्लेस आपल्या घनसावंगी पासून 5 किलोमीटर अंतरावर आहे. आणि आता सध्या तर एवढं म्हणजे व्ह्यू नाही आहे ना, कारण सूर्यदादा जे आहे ते वरती आलेच नाही अजून. तर एवढं काही खास आता सध्या व्ह्यू आहे ना, अंधार अंधार आहे सध्या त्याच्यामुळं. तर जेव्हा सूर्यदादा वरती येते तर व्ह्यू एकच नंबर पाहण्यासारखा आहे. आता व्ह्यू कसा येतो हे मी तुम्हाला BTS short पण टाकून देईन, म्हणजे BTS म्हणजे सिनेमॅटिक, सॉरी BTS म्हणलोय मग काय बोलायला मलाच नाही समजणार. संध्याकाळून निघलो होतो मी, म्हणजे सकाळी सकाळीच 4:30-5 वाजता निघलो होतो मी, 4:30 वाजता निघलो होतो. तर थंडी एवढी आहे की मला असं व्हिडिओमध्ये तोंडच उघडाना बोलायसाठी, पण तरी मी कसं तसं बोलू राहिलो. पण थंडी तर खूप वाजते, आता काय करणार आहे. मला लोकेशन एक्सप्लोअर करायची होती आणि व्हिडिओ पण बनवायचा होता, त्या कारणामुळे आता थंडी वगैरे सगळं माफ करावं लागतं. तर आता आपण पुरी जागा तर एक्सप्लोअर केली, मस्त एकदम जंगल टाईप वगैरे आहे. मजा तर खूप आली मला एक्सप्लोअर करायला, कारण मी एकदम अंधाराच्या याच्यात आलो होतो, तर चांगलीच मजा आली मला एक्सप्लोअर करण्यात, कारण एकदम जंगल टाईप वाईब येत होती. अजून मजा पण येत होती मला, की मी असं वाटत होतं की मी जंगलात जंगलात हिंडू राहिलो. आणि इथं काही फळाफुळांचे पण झाडं वगैरे आहे. हे बाई, जसं वाटतं मला असं वाटतं चिकूचं झाड आहे हो, ते खरं आहे का नाही ते नाही माहीत मला, कारण मला एवढी नॉलेज नाही झाडांच्या बाबतीत. तर जेवढं आतमध्ये तुम्ही जासाल तेवढं जंगल टाईप वाटेल तुम्हाला. आणि फोटोज वगैरे तुम्हाला शूट करायचं असेल तर तुम्ही इथे येऊ शकता, कारण बेस्ट प्लेस आहे फोटो वगैरे काढण्यासाठी. आणि थोडं जास्त पुढे गेलं तर एवढं काही पाहायसारखं नाही आहे. मी पुढं पण एक्सप्लोअर करून आलोय. आता मी तर पहिले फोटो वगैरे शूट करून गेलो, पण मला असं वाटलं की घनसावंगीमध्ये काहीतरी जागा आहे त्या लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे आणि लोकांनी फोटो वगैरे काढले पाहिजे. म्हणजे लोकांनी फोटो काढलेच पाहिजे, ते तर काढणारच झाले, पण ज्यांना माहिती नाही त्याच्यापर्यंत माहिती पोहोचू शकते. आपा हे किती भारी प्लेस आहे, एकच नंबर व्ह्यू यायला, एकदम मस्त मोकळं मैदान आहे. आणि प्लस बॅकग्राऊंडला हे मोठे मोठे जे झाड आहे ते एकच नंबर येते. तर फोटो काढायला एकदम बेस्ट प्लेस आहे. आणि ही लोकेशन आपल्या घनसावंगीपासून 5 किलोमीटर अंतरावर आहे. आणि तुम्हाला जर असेच लोकेशन पाहायचे असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर इन्स्टावर पाहत असेल तर आपल्या अकाउंटला फॉलो करून टाका. तर भेटूया.